Jalna शहरातील नूतन वसाहत भागातील हे तिरुपती कॉम्प्लेक्स, या कॉम्प्लेक्सच्या वाप कॉम्प्लेक्सचा वापर व्यवस प्रतिष्ठानांकरता केला जातो. यामध्ये फातेमा कन्स्ट्रक्शन नावाचं कार्यालय आहे. या कार्यालयाचे शेख इब्राहिम हे प्रोप्रायटर असून त्यांनी वीज वापर व्हावा ह्याकरता कोटेशन भरलेलं आहे. मात्र वीज वितरण कंपनीकडून अद्याप त्यांना जोडणी देण्यात आलेली नाही, तसंच मीटर देखील लावण्यात आलेले नाही. मात्र त्यांना ह्या कार्यालयात वीज मीटर असल्याचं बिल आलेलं आहे. या बिलामध्ये अ, त्यांचा वापर उपलब्ध नाही असं दाखवण्यात आलेलं आहे. ह्या प्रकारामुळे ते त्रस्त झालेले असून त्यांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात संपर्क केला असता त्यांनी हे बिल आम्हाला सादर करावं असं सांगितलं आहे. त्यानंतर आम्ही तुम्हाला तात्काळ जोडणी करून देऊ असंही त्यांना सांगण्यात आलं आहे.
मी दोन महिने अगोदर आहे ना मीटरची अप्लाय केलेली होती ऑनलाईन आणि ऑनलाईन पाच हजार रुपये पावती फाडलेली आहे आणि दोन महिन्यापासून मी त्यांच्या कॉन लाईनमॅनच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे का मीटर आलं का आलं का, ते काही म्हणजे आता लोक काही आलेलं नाही. तर दोन महिन्यानंतर मला आता हे लाईट बिल आलेलं आहे. आता त्या अधिकाऱ्यांना मी फोन लावून विचारलं की बा हे बिल कसं काय आलं, तर ते म्हणे तुम्ही आम्हाला बिल पाठवा, आम्ही तुम्हाला दुरुस्ती करून देईन. पण असं काही म्हणजे हे आमच्यासारख्या माणसालाच असं लुबाडायला एम एस सी बी, तर सा सर्वसामान्य माणसाचं कसं होईल? त्या अनुषंगाने तुम्ही यांच्यावर योग्य ती कारवाई करावी.